दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने कोल्हापूर शहरातील सर्व प्रकारच्या खाजगी हॉस्पिटल्समध्ये वैद्यकीय सेवा व सुविधांचा दर फलक लावण्याबाबतचे आंदोलन संघटनेने हाती घेतले आहे, अशी माहिती अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती Maharashtra राज्याचे मुख्य कार्यकारी अध्यक्ष धीरज रुकडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरातील अनेक हॉस्पिटलमध्ये मुंबई शुश्रूषागृह नोंदणी अधिनियम 1949 किंवा Maharashtra शुश्रूषागृह नोंदणी 2021 सुधारित अंतर्गत वैद्यकीय सेवा सुविधांचे दर फलक बंधनकारक असताना ते न लावता रुग्णांची लूट केली जात असल्याच्या अनेक तक्रारी संघटनेला प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने कोल्हापूर महानगरपालिकेने दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक वृत्तपत्रांमध्ये जाहीर नोटीस देऊन दर फलक लावण्याचे आवाहन केले होते. Maharashtra मेडिकल काउन्सिलच्या नियमानुसार असे दर फलक लावणे बंधनकारक आहे. याबाबत संघटनेच्या वतीने वेळोवेळी कोल्हापूर महानगरपालिकेला निवेदन देऊन कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर पालिकेच्या आरोग्य विभागाकडून याची गंभीर दखल घेऊन कारवाईबाबतची नोटीस सर्व हॉस्पिटल्सना काढली आहे. तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेला दरफलक न लावलेले हॉस्पिटल निदर्शनास आणून दिल्यास तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेला दरफलक न लावलेले हॉस्पिटल निदर्शनास आणून दिल्यास ताबडतोब कारवाई करण्याचे लेखी पत्राद्वारे कळवले आहे. त्यामुळे शहरातील सुमारे 300 हॉस्पिटल्समध्ये दरफलक लावण्यासाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार संघटनेने कंबर कसली आहे. पालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर पावरा यांनी दर फलकाचे उल्लंघन करणाऱ्या हॉस्पिटल्सवर हॉस्पिटल सील करण्याची तरतूद असल्याचे सांगितले असून कारवाईचा इशारा दिला आहे. यासाठी संघटनेने पथक निर्माण करून अशा हॉस्पिटल्सवर कारवाईची धडक मोहीम हाती घेतली जाणार असल्याचे सांगितले आहे. पत्रकार परिषदेस संघटनेचे Maharashtra चे मुख्य कार्यकारी अध्यक्ष धीरज रुकडे, विभागीय अध्यक्ष धनंजय सराटे, संघटनेच्या जिल्हाध्यक्षा पूजा शिंदे, शहराध्यक्ष निकिता माने, जिल्हा संघटिका ज्योती पाटील, जिल्हाध्यक्ष सूर्यकांत वायदंडे, जिल्हा संघटक पूनम सुळगावकर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही कोल्हापुरातल्या खाजगी हॉस्पिटल्सना आवाहन करतो की शासनाच्या नियमानुसार सर्वांनी आपल्या वैद्यकीय सेवा सुविधांचे दर फलक लावून सहकार्य करावे. जे हॉस्पिटल्स दर फलक लावणार नाहीत अशा हॉस्पिटल्स आमच्या संघटनेमार्फत आणि महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या सहकार्याने कारवाई करण्याची मोहीम आम्ही हाती घेणार आहोत. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.